नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेतच असाल. तर मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि मुले एकदा शाळेत गेली की मी आणि आरुष दोघंही आम्ही आमचा दिवस असा आमच्या पद्धतीने असतो, कारण डिस्टर्ब करायला आम्हाला कोणी दिवसभर नसतं घरात. त्या तर आरू आज शाळेला चालला होता आणि आरुषही त्याच्या मागे लागला होता मी येणार म्हणून. तो रोजच तसा करतो शाळेत जाण्यासाठी, पण ज्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये शाळेत जायची वेळ येईल ना तेव्हा तो जाणार नाही, तेव्हा तो रडेल असं मला वाटतंय बरं का. तर दुपारी सगळी कामं आवरल्यानंतर आरुषलाही झोपवल्यानंतर हे माझे असं काम चाललेलं असते. मी सगळ्या कस्टमरचे जेवढे माझ्याकडे कस्टमर आहेत त्यांचे सगळ्यांचे पॅटर्न असे काढून एका बॉक्समध्ये ठेवले ते, आणि ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग वगैरे करायचं असेल त्यावेळेस ते पॅटर्न घेते, कारण प्रत्येक वेळेस पॅटर्न काढून वेळ जातो ना, आणि त्याच कस्टमरचं तेच पॅटर्न असेल तर काय प्रॉब्लेम, फक्त गळ्यामध्ये चेंजेस करून घेते मी. आणि छान अशी सिरीज लावली होती, स्टार प्रवाहावर छान सुरू झाली आहे काहीतरी नवीन, काजळ माया म्हणून. मला हॉरर सिरियल आवडतात पाहायला, मग सिरियल बघत बघतच मी आज कटिंग करून घेतलेलं. संध्याकाळच्या वेळी स्वयंपाक झालेला होता ऑलमोस्ट, तरी पण आरोची इच्छा होती की हॉटेलला जेवायला जाऊया म्हणून हॉटेलला जेवायसाठी गेलो. पन्हाळा रोडला आहे ते ग्रीनफील्ड हॉटेल. आम्ही बऱ्या बऱ्याच वेळेला म्हणजे तिथेच जातो जेवायला, कारण क्वालिटी पण छान असती आणि असं मुलांनाही छान असं रिलॅक्स आहे, खूप असं कचकच गर्दी अशी काही नाही आहे, त्यामुळं आम्हाला खूप निवांत वाटतं तिथं जेवायला. आणि लहान मुलं असले की त्यांना असं गर्दी खूप असेल तर तेही इरिटेट होतात, त्यामुळं आम्ही इथे ह्या हॉटेलला बऱ्याच वेळेला त्याच हॉटेलला जेवायला जातो. ऑर्डर दिलेली होती, ऑर्डर देऊन येईपर्यंत हे दोघं खेळायसाठी गेलेले, तर बाहेर खेळत होते, पण आज चुकूनच त्याचा रडण्याचा आवाज आल्यामुळं मी पण बघायला आले. तर आरुष असा हट्टीपणा करत होता, तो झोक्यावर बसायचं नाही दादा तू बस मी तुला झोका देतो असं त्याचं म्हणणं होतं. आणि तो जिकडे पळेल तिकडे तो आरुषही पळत जायचा खेळायसाठी. असा एकटा त्या घसरगुंडीवरच्या शिड्यातनं तो जो चढला त्याला इतक्या छान वाटलं. शूज बघा त्याने उलटेच घातले, तो नेहमी हाताने शूज घालतो पण उलटे शूज घालणार, सरळ कधीच शूज घालत नाही. आणि असा खेळत होता तो, त्याला हे वाटत होतं, त्याला खूप आनंद होत होता की तो स्वतः त्या पायऱ्या चढल्यात आहे घसरगुंडीच्या, आणि त्यामुळं तो हॅप्पी होत होता. ऑर्डर आल्यानंतर मुलांनाही जेवायला बोलवून घेऊन आले मी. आरुषसाठी आज सेपरेट प्लेट केलेली होती आणि तोही जेवायचा प्रयत्न करत होता हाताने. तो जेवतो तसा हाताने बऱ्याच वेळा, पण त्याचं पोट भरत आहे का नाही आईला हे नसतं ना. आई जेव्हा स्वतःच्या हाताने मुलाला भरवते तेव्हाच त्या आईला समाधान असतं की माझ्या मुलाचं पोट भरलं आहे. त्यामुळे मी असं पोट भरल्यानंतर त्याला हाताने खाऊ देते, त्याची इच्छा असेल ते खाऊ देते. त्याला मी घरातूनच वरण आणि भात चारून नेलेला होता आणि तिथं तो खाईल ते खाईल असं हाताने माझं मला काही प्रॉब्लेम नव्हता, त्यामुळे मी असंच नेहमी करते. तर जेवण झाल्यानंतरही मुलं परत बाहेर खेळायसाठी आली आणि ही अशी रिंग लावलेली होती, यावरती मी व्हिडिओ कराय केला, पण मला माहीत नाही त्याच्यावरती कसं उभं राहतात. मी अशीच उभा राहिले होते. मग ते दादा सांगत होते असं हे करा ते करा, ते त्याप्रमाणे आम्ही शू पोज देत होतो. तर आरुष भीत होता त्याच्यावरती जायला, तो असा पायच धरून उभा राहायचा. नंतर खाली सोडायसाठी तो एकदम धडपड करून कसा तरी खाली उतरला. त्याला ना फक्त त्या लाईटला हात लावून बघायचं होतं काय वाटतं ते, अशी खूप क्युरिओसिटी असते त्याला प्रत्येक गोष्टीची. नंतर पप्पा आल्यानंतर तो पप्पांसोबतच झोक्यावर बसला. आम्ही दोघांनी घेतला तर तो नाही बसला, पप्पासोबत झोक्यावर बसला आणि असे उगीचच डोळे मिचकवून वगैरे खूप छान असं नखरे करतो तो. आणि एवढं छान व्हेज जेवल्यानंतरही आरवचं समाधान होत नाही नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय. शेवटी त्यांनी आम्हाला येताना चिकन घ्यायलाच लावलं आणि ते चिकन होता आजचा.